मुंबईच्या चर्नी रोड स्थानकाबाहेरील सैफी रुग्णालयासमोर प्रस्तावित असलेल्या केळेवाडी पादचारी पुलाचे काम रखडल्याने परिसरात तीव्र संताप व्यक्त केला जातोय. पुलाचे काम तातडीने सुरू करावे या मागणीसाठी राज्याचे मंत्री आणि भाजप नेते मंगलप्रभात लोढा यांच्या नेतृत्वाखाली भाजप कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिकांनी सोमवारी रात्री सैफी रुग्णालयाबाहेर आंदोलन केले. आंदोलनामुळे रुग्णालय परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. चर्नी रोड स्थानकाच्या पूर्व प्रवेशद्वाराबाहेर महर्षी कर्वे मार्ग ओलांडत सैफी रुग्णालयासमोर उतरणाऱ्या या पादचारी पुलाच्या बांधकामाला सैफी रुग्णालयाच्या वतीने नोव्हेंबर 2024 मध्ये उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आले होते. पुलामुळे रुग्णालयाच्या कामकाजात अडचणी निर्माण होऊ शकतात असा दावा त्या याचिकेत करण्यात आला होता. त्यानंतर न्यायालयाने पुलाच्या बांधकामाला तात्पुरती स्थगिती दिली होती. मात्र नंतर सैफी रुग्णालय प्रशासन आणि मुंबई महानगरपालिका यांच्या एकमताने तसेच न्यायालयाच्या आदेशानुसार पुलाच्या बांधकामाला सुरुवात करण्यात आली. सुमारे 20% काम पूर्ण झाल्यानंतर हे बांधकाम अचानक थांबवण्यात आले. यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये संभ्रम आणि नाराजी वाढली. पुलाचे काम थांबण्यामागे रुग्णालय प्रशासनाचाच अडथळा असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जातोय. या पार्श्वभूमीवर डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात मंत्री मंगलप्रभात लोढा आणि महापालिका अधिकाऱ्यांमध्ये बैठक झाली होती. मात्र त्या बैठकीतून कोणताही ठोस निर्णय न निघाल्याने अखेर नागरिकांनी आंदोलनाचा मार्ग स्वीकारला. आंदोलनादरम्यान सैफी रुग्णालयाच्या विश्वस्तांविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आणि पुलाचे बांधकाम तातडीने सुरू करण्याची मागणी करण्यात आली. The police news bureau, Mumbai.